मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा हा मानकरी पुसेसावळीकरांचा सूर्या आज भरपूर दिवसातून वासरू गुलालात राहिलं. सर्वसामान्य बैलगाडा मालकाचा आनंद आज काय आहे बघूया. आज अं, किती दिवसात वासराला गुलाल मिळाला?
आज कमीत कमी एका महिन्यातनं भेटला. आपण पेडगावला राहिलेलो मानखटाव केसरीला, त्यानंतर आज डायरेक्ट राहिला.
हम्म. हम्म.
चांगली पै गाडी, गटाला बी चांगली पै, सेमीला बी गाडी चांगली पै, फायनलला बी गाडी चांगलीच पळाली.
हम्म. काय वासराचं वैशिष्ट्य सांगचाल सूर्याचं?
वैशिष्ट्य असं की त्याला चांगला एखादा बैल लागला नाही तो गाडी शेवटपर्यंत ओढतच राहतो. खालनं खालनपर्यंत शेवटपर्यंत तो गाडी ओढतो.
हम्म.
त्याला फक्त बैल चांगला भेटला की तो राहणार कुठल्याही मैदानात.
हम्म.
हे वैशिष्ट्य आहे त्याचं.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं की सूर्याला जर बैल भेटला तर कायम तो गुलालात राहणार आणि आज त्याने ते सिद्ध करून दाखवले, कारण भिवघाट एक्सप्रेस वजीर हा आज पायरा होता त्याचा आणि ज्यावेळेस एखाद्या वासराला चांगला जर पाहणारा जर बैल भेटला तर गुलाल करतो आणि त्यानं दाखवले आज तो गुलाबी झाला आणि पिवळा झाला. तर आज त्याचे सहकारी पण आहे ती. आज काय सांगचाल सूर्याविषयी?
सूर्या एक नंबर पळाला, गटाला बी चांगला आणि सेमीला बी चांगली लागली स्पीड.
हम्म.
बाकी काय बाजार समाधानी झालो.
हम्म.
आज फायनल बसला म्हणून.
काय करता तुम्ही इथं आल्यानंतर मैदानात त्याच्यासोबत?
मी खास करून मी आहे पुण्याला राहतो.
हम्म.
मी खास ह्याच्यासाठी येतो मैदानावर. ज्या दिवशी ग- मैदान असेल त्या दिवशी स्वतः मी पुण्यावरून येतो इकडे.
हम्म.
बाकी त्याच्यावर कंटिन्यू असतो. ज्या दिवशी गावामध्ये इथे येतो कंटिन्यू सकाळपासून त्याच्याबरोबरच असतो.
हम्म.
बाकी काय.
वासराचं वैशिष्ट्य काय सांगचाल?
वासराचं वैशिष्ट्य मध्ये चांगलाच आहे हो. बाकी काय वैशिष्ट्य मध्ये चांगलं टॉपचाच आहे.
हा.
आणि बाकी शाना बैल आहे, सगळ्या गोष्टी ऐकतो, बोलल सांगल त्याचं ऐकतो.
हम्म. हम्म.
गप गप.
तर अं, ही पण सहकार आहे ती. आज काय सांगचाल, आज बैल आपला गुलालात राहिलाय, गावाचं नाव आता बैल करायला लागलाय पुसेसावळीचं.
आज सांगायचं तर अं, आज प्रथम मी भिवघाट स्पेस वजीवाल्यांना सगळ्यांचं मी आभार मानतो.
हम्म.
का तर आम्ही आम्हाला त्यांनी शब्दावर बैल दिला, का तर त्यांचं आणि आमचं काही नातं वेगळं नाही.
हम्म.
शो बी बैल त्या त्याचा आहे त्यांचा आहे आणि तो बी भिवघाट बी आमचा आमचाच आहे.
हम्म.
का तर अं, आम्ही बरेच दिवस झाले त्यांना म्हणत होतो आपण बैल घालायचा. बापूंचं बी त्यांच्या लय इच्छा होती की बैल घालायचं, बुवा बी म्हणत होतो घालूया, आपलीच गाड्या घरची पळवायची कधीतरी.
हम्म.
आणि आज आम्ही गाडी योगायोग म्हणजे लय मोठा यो योगायोग आला याला. आम्ही बी सूर्याला म्हटलं ग- बैल घातला तर आजच्या ओपनच्या मैदानात टॉपचाच घालायचा, नाही तर घालायचाच नाही म्हटलं. बैल असंच आज बांधायचा म्हटलं. मग आज कारण काय आमचं काय आम्ही आदत खोंड आम्हाला पायऱ्यासाठी मोठे पैशासाठी मोठे बैल भेटणार ते, म्हणून आम्ही आदत खोंड घेऊन पळतोया. आता आदत खोंड घेऊन पळतो तर सगळी म्हणायला लागली तुम्ही आदत पळताय मोठे ना पैशासाठी कोण बी पैशासाठी आता वायदीचा वायदीचा विषय चालू आहे. पण आज वजीरवाल्याने आम्हाला एका शब्दावर त्यांनी अं, एका शब्दावर आम्हाला बैल दिला. त्यांचं मी लय मोठा आभार आहे, त्यांना आम्हाला लय आनंद दिला. आणि गाडी आज असली पळली की ती बी म्हणली की गाडी तुमचा बैल पळतोय का तर पळतोयच. आणि सूर्याचं कसं आहे की सूर्याला सूर्या ओढतो दुसऱ्या बैलाच बी, फक्त त्याच्या त्याच्या जोडीला बैल पळायला असला नाही त्या क्वालिटीचा किंवा पळतोय. आज वजीरची गाडी म्हणजे प्रत्येक जण म्हणते प्रत्येका तोंडात सूर्याचं नावच आहे की पळतोय का तर पळतोय गाडी बैल.
चालतंय मित्रांनो, त्यांच्या मालकांच्याकडे वळतो. आज बैलानं गुलाल करून दिलाय. आता ह्या बैलगाडी क्षेत्र चाललंय ते गुलालासाठी चाललंय, सगळ्यांनाच माहित आहे. पैशासाठी कोण खेळत नसतो हे मैदान. आणि आज अं, त्यानं गुलाल दिलाय आणि तुम्ही आता गुलाल करून घरी चाललाय. फक्त यासाठीच तुम्ही येत असता की त्यानं गुलाल करावा आणि आज ती त्यानं सिद्ध करून दाखवलाय.
बरोबर आहे. आपण कधी म्हणजे एक नंबर करेल, दोन नंबर करेल असलं काही आपल्या डोक्यात नसतं. आला बाबा मस्तकाला आपल्या बी गुलाल लावा, प्रत्येकाच्या मस्तकाला गुलाल लावा, एवढंच आपल्या डोक्यात.
हम्म.
गोल फक्त गुलाला फक्त आपला बैल राहिला पाहिजे, एवढंच आपल्या डोक्यात असतं.
त्याच्या पाळण्याचं काय वैशिष्ट्य आहे हो?
पहिल्याचं वैशिष्ट्य असं आहे, खालनं स्टार्ट स्टार्ट टू एंड पर्यंत बैल पळतोच.
हम्म.
म्हणजे किती म्हणजे शेजारचा बैल पळत असला नसला पळा तर पार ओढून ताणून बैल आणतो तर आणतो, पुढच्या रानाला तर बैल ओढतोच एकटा, ओढून बांध आणून बैल आणून लावतोच गाडी, काय पण असू दे.
हम्म.
हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
आता तुम्हाला जर हा व्हिडिओ बघून जर कोणाला पायरा जर पाहिजे असला तर कसा पायरा पाहिजे आहे तुम्हाला?
काय आपला दोन्ही खांदी बाहेर, आपला दोन्ही खांदी आतनं पळतो, बघ गाडी बैल पळतो दोन्ही खांदी. एखादा बाहेर नसला चांगला बैल असला शंभर टक्के आपण पायरा द्या.
हम्म.
आपल्याला काही गुलालच पाहिजे फक्त, आपल्याला एक दोन नंबर असलं काय अपेक्षा नाही आपली.
हम्म.
आपला गुलाल राहिला त्यात आपली सगळी पोरं समाधान आहे ती. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही सगळी पोरं आहेत म्हणून आपण ओके, काही विषय नाही आपल्या सूर्याला. आपला सूर्या बी सगळ्यांनी साथ देतोय, पोरांच्या मुळे बी सूर्य आपला चांगला पळतोय, काही विषय नाही.
आता घरून अं, आईंचा वगैरे फोन आला का?
आईचा आताच फोन आला की अं, झाला का फायनल? मला सांगितलं, म्हणलं किती नंबर केला, म्हणलं केला सहा नंबर. की काय ना विषय असू दे, कपाल गोला लागला ना ठीक आहे ये घरी असं सांगितलं.
हम्म.
म्हणले आई आज ब- तुळशीबाची लग्न पण आहेत, पोळ्या पोळ्या करते, सगळ्या पोरांनी सांग घरी या जेवायला.
चालतंय. बघा, सर्वसामान्य गाडा मालकाचा आनंद कशात असतो मित्रांनो. त्यांनी सांगितलं गुलाल झाला, बाद झालं. त्यांच्या आईंचा फोन आला, तेवढंच पाहिजे. तुम्हाला असाच तो गुलाल करेल ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.